लाल झेंड्याचा आवाज आला, लाल क्रांतीचा हा वाघ आला. शेतकरी कामगारांचा वाली हा कैवारी आला. नव्या उन्नतीचा, नव्या समृद्धीचा, विकासाचा फेरा आला. आला खटारा आला, आला खटारा आला, आला खटारा आला, आला खटारा आला.
जनार्दन म्हात्रे, पनवेल महापालिका विरोधी पक्षनेता आणि रायगड जिल्हा शेतकरी कामगार पक्ष खजिनदार आणि अध्यक्ष जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्था. खरोखर आम्हाला दर दोन ऑगस्ट ही एक अभिमानाची गोष्ट आहे आणि पुढच्या वर्षाची आम्हाला जी चालना मिळते ती या दिवसापासून मिळते. आणि शेतकरी कामगार पक्षाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त मी माझ्या तमाम निष्ठावंत कार्यकर्त्यांना आणि निष्ठावंत नेत्यांना आणि शेतकरी कामगार पक्षाशी संलग्न असणाऱ्या सर्वच लोकांना मी मनापासून वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि ह्या वर्षी वर्धापन दिन एक वेगळ्या पद्धतीने साजरा होणार आहे, कारण एक तारखेला आम्ही दिबा पाटील साहेबांची जन्मभूमी कर्मभूमी असलेल्या ठिकाणी जासई येथे हा वर्धापन दिन सकाळी दहा वाजता साजरा करणार आहोत. आणि दोन तारीख आणि तीन तारीख हे पक्षाचं अधिवेशन म्हणून आम्ही पंढरपूर येथे साजरा करणार आहोत. आणि पंढरपूर येथे सन्माननीय शरद पवार साहेब देखील दोन वा दोन तारखेला दुपारी एक वाजता ओपनिंगला येणार आहेत. आणि पक्षाचे सगळेच कार्यकर्ते महाराष्ट्रातून जवळजवळ आठ ते दहा हजार लोक तिथे असणार आहेत. आणि खरोखर मला सांगायला अभिमानाची गोष्ट वाटते की आम्ही काम करत असताना जसं आता नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, याला दिबा पाटील साहेबांचं नाव आणि शेतकरी कामगार पक्षातून घडलेले आणि शेतकरी कामगार पक्षाच्या विचारांनी पुढे गेलेले खरोखर दिबा पाटील साहेबांचं नाव या एअरपोर्टला देणं म्हणजे आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. आणि ते करत असतानाच मग इथे नोकऱ्यांचा प्रश्न असेल, इथे बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत, त्या प्रश्नांना नक्कीच आम्ही वाचा फोडण्याचं काम या सगळ्या विचारांच्या माध्यमातून करणार आहोत. तर नक्कीच पुन्हा एकदा मी सर्व माझ्या तमाम कार्यकर्त्यांना आणि बहादर निष्ठावंतांना मी शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.